नमस्कार माझ्या बहिणींनो आणि भावांनो, तर आपलं हे कलर काम पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण शेवटचं फरशी घासायचं काम हाती घेतलेलं आहे. तर निरमा घेऊन मी ब्रशनं स्वच्छ फरशी घासायला घेतलेली आहे. तर आता हे कलर काम करायचं मनात जेव्हा आलं माझ्या, त्यावेळेस मला नवीन असताना सोपं वाटायचं, एक नव्याचे 9 दिवस. पण ज्यावेळेस ते पूर्ण व्हायला लागलं त्याला तब्बल 2 महिने लागले. आणि मग ज्यावेळेस हळूहळू पुढं दिवस सरकत चालले त्यावेळेस मला खूप कंटाळावाना वाटत होतं की बापरे, हे आपण हाती घेतले काम, खरं ते पूर्ण होईल का? कारण की नवीन असताना 2-4 दिवस छान वाटायला, तर पण नंतर नंतर खूप भीती वाटायला ती, कारण की आपण तर काय पेंटर नाही आहे, त्यामुळं हे कलर काम करताना कसं आपण हे करणार. मग शेवटी बोरिंग व्हायला लागलं. मग शेवटी काय केलं, मी हेडफोनमध्ये छान छान गाणी रेकॉर्ड केली आणि कानामध्ये हेडफोन घालून काम करायला चालू केलं, जेणेकरून आपण काम लवकर करू. तर आता बघा, मी भिंतींना पोपटी कलर मारलाय, जाळीला गुलाबी कलर मारलाय, परत बडोद्याला चॉकलेटी कलर मारलाय, पार्टिशनला चॉकलेटी कलर मारलाय, दरवाजाला निळा कलर गडद वापरलाय. हे सगळे मी गडद कलर वापरलेत का तर ही बाहेरची बाजू आहे आणि गडद कलर खूप छान दिसतात घरांना. तर मी ज्यावेळेस बाहेर असं गेलो होतो आणि बंगला बघितला, तिथं मी इतके छान गडद कलर बघितले. मला पण वाटलं की आपल्या घराला गडद कलर वापरावे, पण ह्याचा खर्च मला कमीत कमी 2-2.5 हजार आला कलरला. आणि मी मिस्त्रीचे कलरचे जे मजुरी असते ते पैसे वाचवलेले आहेत आणि त्या पैशाचं मी आता पुढचं काम करणार आहे. तर कमीत कमी मी 3-4 हजार रुपये वाचवलेले आहेत. तर चला, पण हे काम खूप बोरिंग असतं आणि हार्ड वर्किंग असतं. ह्याच्यात हातांना जखमा होतात आणि खूप काम हार्ड लेवलचं असतं. तर कलरच्या वासानं आपल्याला फुफ्फुसांचा आजार होतो. तर हे सगळं आपण शरीर पॅक बंद करून काम करायचं असतं. तर एवढं हार्ड वर्किंग हे काम आहे. तर चला, हा आपला सुंदर बंगला किती छान रंगवलेला आहे बघा. आता ह्याची मी फ्रंट बाजू दाखवणार आहे आणि हा आपला बंगला आपण विकायला काढणार आहे. तर ज्याला कोणाला हवा असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधावा. तर अशा तऱ्हेनं आपला छान सुंदर रंगीत बंगला. Thank you.